नमस्कार शेतकरी मित्रांनो, उन्हाळी भुईमुग लागवड आपण याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. उन्हाळी भुईमुग लागवड करण्यासाठी आपण 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी या दरम्यान लागवड करू शकता. पेरणीस उशीर होईल तसतशी उत्पादनात घट येते. लागवडीसाठी जास्त उत्पादनक्षम आणि कीड रोगास प्रतिकारक सुधारित वाणांची निवड आपल्याला करावी लागते. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, भुईमुग हे एक प्रमुख तेलबिया पीक आहे. त्याचबरोबर एक शेंगवर्गीय द्विदल पीक असल्यामुळं जमिनीची सुपीकता वाढते. त्यामुळं पिकाची फेरपालट आणि जमिनीचा पोत सुधारण्यास मदत होते. त्यामुळं उन्हाळी भुईमुग पिकाची सुधारित पद्धतीनं लागवड होणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामातील भुईमुगाचं उत्पादन मुख्यतः पावसाच्या पाण्यावर अवलंबून असतं. खरीप हंगामातील पीक कीड व रोगांना जास्त बळी पडतं. त्यामुळं खरीप हंगामाच्या तुलनेत उन्हाळी भुईमुगाची उत्पादकता ही जास्त असते. उन्हाळी हंगामातील उष्ण आणि भरपूर सूर्यप्रकाश भुईमुग पिकास मानवतो. ओलिताची सोय असलेल्या ठिकाणी त्याचबरोबर फळबागांमध्ये आंतरपीक म्हणून आपण भुईमुग पिकाची लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी भुईमुगाचं उत्पन्न वाढण्यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. प्रमाणित बियाण्याचा योग्य प्रमाणात वापर करणं, लागवडीसाठी जास्त उत्पादनक्षम आणि कीड रोगास प्रतिकारक सुधारित वाणांची निवड करणं, प्रति हेक्टरी किंवा प्रति एकरी रोपांची संख्या अपेक्षित राखणं, बीज प्रक्रिया, खतं, जीवाणूसंवर्धक आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांचा संतुलित वापर, वेळेवर तण, रोग आणि कीड नियंत्रण, योग्य सिंचन व्यवस्थापन या गोष्टी आपल्याला पाहिल्या पाहिजेत. शेतकरी मित्रांनो, भुईमुगाची लागवड करण्यासाठी जमीन ही समपातळीतील मध्यम ते हलकी, पाण्याचा चांगला निचरा होणारी, त्याचबरोबर वाळू, चुना आणि सेंद्रिय पदार्थयुक्त जमीन लागवडीसाठी आपण निवडायची आहे. जमीन भुसभुशीत असल्यामुळं हवा खेळती राहून मुळांची वाढ चांगली होते, आऱ्या जमिनीत घुसण्यास मदत होते आणि शेंगा चांगल्या पोचतात. शेतकरी मित्रांनो, भुईमुग हे पीक उष्ण आणि समशीतोष्ण कटिबंधातील पीक असून भरपूर सूर्यप्रकाश आणि उबदार हवामान पीक वाढीच्या दृष्टीनं उपयुक्त असतं. कायिक वाढीसाठी 27 ते 30 अंश सेल्सिअस तापमान योग्य असतं. शेतकरी मित्रांनो, पूर्व मशागत जर पाहिली तर भुईमुगाची मुळं, उपमुळं आणि मुळांवरील गाठींची योग्य वाढ तसंच शेंगा चांगल्या पोचण्यासाठी जमीन मऊ आणि भुसभुशीत असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी जमिनीची चांगली मशागत करून घ्यावी. बैलाच्या किंवा ट्रॅक्टरच्या साहाय्यानं जमिनीची 15 ते 20 सेंटीमीटर खोल नांगरट करावी. जास्त खोल नांगरट करणं टाळावं, कारण जास्त खोल नांगरटीमुळं जमिनीच्या खोल थरांमध्ये शेंगा तयार होतात. त्यामुळं शेंगाची काढणी अवघड बनते. नांगरटीनंतर कुळवाच्या 2 ते 3 पाळ्या देऊन शेवटच्या कुळवणी अगोदर एकरी 2 ते 3 टन चांगलं कुजलेलं शेणखत किंवा कंपोस्ट खत जमिनीत पसरून घ्यायचं आहे.
शेतकरी मित्रांनो, उन्हाळी भुईमुगाची पेरणी ही 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी या दरम्यान आपण करायची असते. पेरणीस उशीर होईल तसतशी उत्पादनात घट येते. रात्रीचं किमान तापमान 18 अंश सेल्सिअस किंवा त्यापेक्षा जास्त झाल्यावर पेरणीस सुरुवात करावी. शेतकरी मित्रांनो, बियाण्याचं प्रमाण जर पाहिलं तर पेरणीसाठी एकरी सर्वसाधारणपणे 40 ते 50 किलो बियाणं पुरेसं होतं. शेतकरी मित्रांनो, बियाण्याचं प्रमाण ठरवताना निवडलेला वाण, एकरी रोपांची संख्या, बियाण्याचे 100 दाण्याचे वजन, उगवण क्षमता आणि पेरणी अंतर इत्यादी गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, फुले उन्नती, SP 11, TAG 24, TG 26 या उपट्या वाणाचं हेक्टरी 100 म्हणजेच एकरी 40 किलो बियाणं आपल्याला वापरावं लागतं. त्याचबरोबर TPG 41, JL 776, JL 501 या वाणांचं 50 किलो एकरी, तर निमपसऱ्या वाणांसाठी आपल्याला 30 ते 35 किलो बियाणं हे प्रति एकरी आपल्याला वापरावं लागतं. शेतकरी मित्रांनो, फुले उन्नती हा वाण जर पाहिला तर 120 ते 125 दिवसाचा कालावधी आहे. 30 ते 35 क्विंटल उत्पन्न यापासून आपल्याला मिळू शकतं. हे उत्पन्न आपण हेक्टरी सर्वसाधारणपणे काढू शकता. हा वाण उपटी वाण आहे. याचे दाणे हे लाल रंगाचे आहेत. तेलाचं प्रमाण 52% आहे. स्पोडोप्टेरा अळी, तांबेरा, पानावरील ठिपके, खोडकूज रोगास मध्यम प्रतिकारक आहे. गडद हिरव्या पानामुळं पाण्याच्या ताणास सहनशील आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी फुले उन्नती हा वाण प्रसारित केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, 2 नंबरचा वाण आहे JL 501, 100 ते 110 दिवसाच्या दरम्यान कालावधी आहे. 30 ते 32 क्विंटल उत्पन्न आपण या वाणाचं काढू शकता. उपटी वाण आहे. तेलाचं प्रमाण 49% आहे. शेतकरी मित्रांनो, महात्मा फुले कृषी विद्यापीठ कार्यक्षेत्रातील सर्व जिल्ह्यांसाठी हा वाण प्रसारित केलेला आहे. 3 नंबरचा वाण आहे TAG 24, 110 ते 115 दिवसाचा कालावधी आहे. 25 ते 30 क्विंटल उत्पन्न याचं आपल्याला प्रति हेक्टरमधून मिळू शकतं. उपटी वाण आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी प्रसारित केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, 4 नंबरचा वाण आहे TG 26, 110 ते 115 दिवसाचा कालावधी आहे. 25 ते 30 क्विंटल उत्पन्न आहे. उपटी प्रकारातील वाण आहे. शेतकरी मित्रांनो, 5 नंबरचा वाण आहे JL 776 म्हणजेच फुले भारती, 115 ते 120 दिवसाचा सर्वसाधारणपणे कालावधी आहे. 35 क्विंटलपर्यंत उत्पन्न आपण प्रति हेक्टर क्षेत्रामधून काढू शकता. उपटा वाण आहे. उत्तर महाराष्ट्रासाठी प्रसारित केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, पेरणीपूर्वी प्रति किलो बियाण्यास थायरम 5 ग्रॅम किंवा कार्बेंडाझिम 2 ग्रॅम किंवा मँकोझिब 3 ग्रॅम किंवा ट्रायकोडर्मा 5 ग्रॅम यापैकी एका जैविक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया आपण करायची आहे. त्यानंतर रायझोबियम 25 ग्रॅम आणि स्फुरद विरघळवणारे जीवाणू संवर्धक 25 ग्रॅम प्रति किलो बियाण्यात चोळायचे आहेत. बीज प्रक्रिया केलेले बियाणे सावलीत वाळवून नंतर पेरणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, दोन ओळीतील अंतर हे 30 सेंटीमीटर ठेवायचं आहे. दोन रोपातील अंतर हे 10 सेंटीमीटर ठेवायचं आहे, जेणेकरून हेक्टरी रोपांची संख्या 3,33,000 ही आपल्याला राखता येईल. टोकन पद्धतीने योग्य अंतरावर पेरणी केल्यानंतर 25% बियाणे कमी लागतं आणि उगवण चांगली होते. बियाण्याची पेरणी 2 ते 5 सेंटीमीटर खोलीवर करावी. जास्त खोल पेरणी करू नका. शेतकरी मित्रांनो, पेरणीपूर्वी चांगलं कुजलेलं शेणखत हेक्टरी 10 टन म्हणजेच एकरी 4 टन हे कुळवाच्या साहाय्यानं जमिनीत चांगलं मिसळून घ्यायचं आहे. हेक्टरी 25 किलो नत्र आणि स्फुरद 50 किलो देण्याची शिफारस आहे. आपण पेरणीबरोबर 10-26-26 किंवा 20-20-0-13 प्रति एकरी एक बॅग देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, अधिक उत्पादनासाठी रासायनिक खतांसोबत जिप्सम 400 किलो पेरणीवेळी 200 किलो तर उर्वरित 200 किलो आऱ्या सुटताना प्रति हेक्टर क्षेत्रासाठी द्यायचा आहे. त्यामुळं आऱ्या जमिनीत सुलभरित्या जाण्यास, शेंगा पोचण्यास मदत होते. शेतकरी मित्रांनो, लागवडीनंतर 45 दिवसांपर्यंत 2 खुरपण्या करून पीक तणविरहित ठेवायचं आहे. 10 ते 12 दिवसाच्या अंतरानं 2 कोळपण्या करायच्या आहेत. शेवटची कोळपणी थोडी खोल द्यावी, त्यामुळं पिकास मातीची भर मिळते. आऱ्या सुटू लागल्यानंतर 35 ते 40 दिवसाच्या दरम्यान आंतरमशागतीची कामं आपल्याला करायची नाहीत, फक्त मोठी तणं उपटून टाकायची आहेत. तण नियंत्रणासाठी तणनाशकाचा वापर करायचा असल्यास पेरणीनंतर 2 दिवसाच्या आत योग्य ओलीवर पेंडिमिथिलिन उगवून पूर्व तणनाशक आहे. 1 किलो 500 लिटर पाण्यामध्ये प्रति हेक्टर क्षेत्रासाठी आपल्याला वापर करायचा आहे. त्याचबरोबर पेरणीनंतर 20 ते 21 दिवसानंतर इमॅझिथापर 10% SL 750 milli 500 litre पाण्यामधून प्रति हेक्टर क्षेत्रासाठी फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, पाणी व्यवस्थापन जर पाहिलं तर उन्हाळी भुईमुगासाठी 70 ते 80 सेंटीमीटर पाणी लागतं. लागवडीसाठी प्लास्टिक आच्छादन तंत्रज्ञानामुळे 40 ते 50% पाण्याची बचत होते. पेरणीनंतर 4 ते 5 दिवसांनी आंबवणीचं पहिलं पाणी द्यायचं आहे. त्यानंतर जमिनीच्या मगदुराप्रमाणे 8 ते 10 दिवसाच्या अंतरानं पाण्याच्या 10 ते 12 वेळा पाळ्या द्यायच्या आहेत. आऱ्या जमिनीत घुसण्याच्या वेळी त्याचबरोबर शेंगा पोचण्याच्या कालावधीत पाण्याचा ताण पडू द्यायचा नाही. भुईमुगासाठी तुषार सिंचन पद्धत उपयुक्त असते. तुषार सिंचनामुळे पाण्याची बचत होते, त्याचबरोबर पिकाभोवती सूक्ष्म वातावरण निर्मिती होऊन वाढीसाठी उपयुक्त ठरतं. शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकाच्या महत्त्वाच्या अवस्थांमध्ये पाणी व्यवस्थापन जर पाहिलं तर पिकाची अवस्था पेरणीनंतर पाण्याच्या पाळ्या या आपल्याला पाहाव्या लागतात. उगवणीच्या वेळी पेरणीनंतर लगेच फुलोरा येताना 30 ते 40 दिवस, आऱ्या सुटण्याची अवस्था 40 ते 45 दिवस, शेंगा धरणं आणि दाणे भरणे 65 ते 70 दिवस. या कालावधीमध्ये आपल्याला व्यवस्थित पाण्याचं नियोजन करणं गरजेचं असतं, जेणेकरून आपल्याला भरपूर उत्पन्न हे भुईमुग पिकापासून मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.